अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र हे षडयंत्र आहे आणि भाजपची जी मातृसंस्था आहे आर एस एस त्यांनीची ही संस्कृती आपल्या दिसून येते ह्याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीस हे जयंत पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र फडणवीसने घेऊन गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे आयपीसी कलमा अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजदारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे हे सर्व भाजपचे भाजपचे आणि आर एस एसचं षडयंत्र आहे याला सर्वांची जबाबदार देवेंद्र दे दे फडणवीस याला त्याने पाहिलेला पुतळा आहे इथे आज साखळी तुटलेली आहे त्यामुळे आज बेताल बोलत आहे मकरंद कुलकर्णी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ता काल परवा जी काही घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या यांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझं पायतान कुठं आहे ज्या पद्धतीनं पडळेकर बोललेत ना खरं सांगतो ही महाराष्ट्राची संस्कृती नाही शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचारवंतांचा लेखकांचा कवींचा प्रचंड हा महाराष्ट्र आणि जर अशा पद्धतीने दे महाराष्ट्रात वक्तव्य येत असतील ते विधीमंडळातल्या एखाद्या सदस्याकडून तर खरोखर हे म्हणजे इतकं निषेध करत आहे की निषेध करताना देखील लाग वाटली पाहिजे आणि मी पडळेकरांना एवढं सांगू शकतो ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्याच्या भूमिकेसाठी ज्या पद्धतीनं आरोप करत आहात तुम्ही एखाद्या विचार करावा ज्या महाराष्ट्रातील विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या जा मताचा करत आहात आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीने तुम्ही बोलत आहात ते निषेध करा तेवढं थोडं आहे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्राच्या प्रख्या यात्रे असेल यशवंतराव चव्हाण असेल त्यांचाही किसा प्रसिद्ध आहे त्याच्यापेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर वेगवेगळ्या एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की इंदिरा गांधी या शुल्पना काहीतरी अटल बिहारी वाजपेयी ना त्यांचं नाक कपाव त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे त्या महिला आहेत आणि त्या महाराष्ट्राच्या पंतप्रधान आहेत त्यांच्याविषयी अशा पद्धतीचा अनाद होता कामाने ते विचार कुठे राहिले नाही आज तुम्ही कुठे काय करायला हवा खरं सांगतो मला आज त्या पडळेकरांची एवढी वर के वाटते विधिमंडळातून मंडळातून त्यांना अपात्र करण्यात आहोत त्यांना हका होत त्यांना हका होत आहोत आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पडतोय की भाजप बीपीच्या करून खरोखर त्या मंडळ स्वच्छ करून येणार काय खरोखर त्यांनी ते करावं त्यांची हकालपट्टी करावी अशी आम्ही तमाम लोकांच्या वतीने मागणी करतो मी संतोष मंगेने राष्ट्रवादी युवक जिल्हा कार्याध्यक्ष बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह